अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप आनंदाची बातमी मिळणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस. या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण हा संदेश ऐकल्यानंतर खूप दिवसांपासून ज्या आनंदाच्या बातमीची तू वाट पाहत आहेस तीच बातमी तुझ्या समोर येणार आहे. तेव्हा बाळा, तुझ्या दुःखी मनाला, तुझ्या या चिंतित मनाला फुंकर घालणारा, तुझ्या ज्या काही चिंता काळजी मिटवणारा हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून, स्वामी आज्ञा समजून शेवटपर्यंत शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा आजपर्यंत जे काही तू कष्ट केले आहेस, खूप काही प्रयत्न करूनही तुझ्या कष्टाला आजपर्यंत यश मिळाले नाही, पण आता ती वेळ आली आहे. या शत्रूंमुळे तुझे खूप काही नुकसान झाले आहे, पण आता ती वेळ आली आहे तुला सर्व काही प्राप्त होण्याची. आता ती वेळ आली आहे तुझे इच्छित पूर्ण होण्याची. हो बाळा, तुझ्या मनातील त्या सर्व इच्छा पूर्ण होण्याचा वेळ आता जवळ आला आहे. तेव्हा बाळा तयार हो या आनंदाच्या बातमीसाठी, या सुखासाठी, वैभवासाठी. जे काही तुझ्या आयुष्यामध्ये धावत्या गतीने येणार आहे हे सर्व स्वीकार करण्यासाठी तयार हो, कारण आता या ब्रह्मांडाच्या स्वामी शक्तीचा खेळ सुरू झाला आहे. माझ्या स्वामीप्रिय बाळाला त्याच्या शत्रूने आजपर्यंत खूप काही त्रास देऊन त्याची दूर राहून मजा बघितली आहे, पण आता वेळ त्यांची आहे. हो बाळा, तू निश्चिंत राहा, कारण यानंतर जे काही तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे, जो काही अद्भुत चमत्कार आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहे ते तुझे शत्रू देखील थांबवू शकत नाहीत. तुझ्या आयुष्यामध्ये आता येणारे सुखाचे, वैभवाचे आणि आनंदाचे दिवस तुझे शत्रू देखील थांबवू शकत नाही. तुला येळ तुला मिळणारे यश तुझे शत्रू रोखू शकत नाहीत. हो बाळा, आता सर्व मनासारखे होण्याची वेळ आली आहे. सर्व काही तुला प्राप्त होणार आहे. अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये आता होणार आहे. खूप काही गोष्टीने आजपर्यंत तुझे नुकसान झाले आहे. खूप काही चिंता तुझ्या आयुष्यामध्ये ज्या तुला पोखरून राहिल्या होत्या आता यापुढे नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप आनंदाची बातमी येत आहे. बाळा, आता तुझ्यावरील ते संकट टळले आहे. जो काही तुझा भूतकाळ कटू आठवणीने भरला आहे त्यातून बाहेर पड आणि मनामध्ये एक चांगले सकारात्मक विचार करून यानंतरचे हे सुंदर आयुष्य जगायला सुरुवात कर. हो बाळा, कंटाळा करू नको. या संदेशानंतर तुझे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. तुला मनासारखे सर्व काही प्राप्त होणार आहे. खूप गोड बातमी तुझ्या कानावरती पडणार आहे. आता बाळा खुश हो, आनंदी हो, कारण आता पैशाने तुझे पूर्ण घर भरणार आहे. महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती अखंड होणार आहे. बाळा, चिंता करू नको. आता चिंता ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत चिंतेत टाकले आहे. काळजी करू नको. काळजी ते करतील ज्यांनी तुला आजपर्यंत दुःख, चिंता आणि खूप काही काळजी दिली आहे. यापुढे एक आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये अशी काही येणार आहे ज्या बातमीची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. हो बाळा, तू तयार आहेस? आता अपेक्षा देखील केली नसशील ते सर्व काही तुझ्या समोर येणार आहे. बाळा, कोणीतरी तुझ्या आयुष्यामध्ये अशी व्यक्ती येणार आहे जी तुला खूप गोड आनंदाची बातमी देऊन जाणार आहे. आता तुझ्या घरामध्ये सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस सुरू होणार आहेत. स्वामी म्हणतात, आता खूप मोठे संकट टळले आहे. या सर्वांमधून तुला या स्वामी माऊलीने अलगद बाहेर काढले आहे. बाळा, यापुढे कसलीही चिंता करण्याची गरज नाही. कोणासमोरही रडण्याची गरज नाही. कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही. आता दुर्लक्ष कर त्या वाईट गोष्टींकडे, दुर्लक्ष कर नकारात्मक विचार विचारांकडे आणि लक्ष दे सकारात्मक विचारांवरती, लक्ष दे चांगल्या गोष्टींवरती, लक्ष दे जे काही तुला आयुष्यामध्ये प्राप्त करायचे आहे. लक्ष दे तुझ्या सुंदर स्वप्नांवरती जे तुला सत्यात उतरवायचे आहेत. लक्ष दे तुझ्या आयुष्यातील ध्येयांवरती जे आजपर्यंत पूर्ण होऊ शकले नाही. स्वामी म्हणतात, बाळा, प्रयत्नांती परमेश्वर आहे. म्हणूनच काही गोष्टी तुझ्या आयुष्यात मनासारख्या नाही झाल्या म्हणून प्रयत्न थांबवू नको. निरंतर प्रयत्न करत राहा. मग पहा, जे मागितले नाहीस ते सुद्धा तुला मिळणार आहे. तुझी अडकलेली सर्व कामे आता पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, माझ्यावरती विश्वास आहे ना? मग आता तुझ्या भाग्यामध्ये चमत्कार झालाच समज. तुझे भाग्य आता उजळणार आहे. तुझ्या भाग्यामध्ये तो दिव्य चमत्कार होणार आहे ज्याची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस. स्वामी म्हणतात, बाळा, जर हा भाग्य बदलणारा तुझ्यासमोर संदेश आला आहे तर दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकल्यानंतर खूप काही असे दरवाजे तुझे उघडले जाणार आहेत, ज्या दरवाजांमधून तुला यशाचे शिखर गाठता येणार आहे. सर्व काही अचूक आणि योग्य मार्ग तुझ्यासमोर या दरवाजातून तुला मिळणार आहेत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, कंटाळा करू नको. शेवटपर्यंत शांत मनाने, प्रसन्न मनाने हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, जर तुम्ही आमची निरपेक्ष भक्ती करत आहात, तुम्ही जर आमचे नामस्मरण अखंड करत आहात, तर बाळा तुला यापुढे कोणालाही घाबरण्याची गरज नाही, चिंता करण्याची गरज नाही. जर तुझ्यासमोर हा संदेश आला आहे तर समजून जा, या क्षणापासून तुझ्या भाग्यात तो अद्भुत चमत्कार होण्यास सुरुवात होणारच. हो बाळा, याचा अनुभव तुला येणारच. तेव्हा बाळा, शांत मनाने हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐक, कारण हे मार्गदर्शन निव्वळ फक्त मार्गदर्शन नाही, तर तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही प्राप्त करून देण्याची एक संधी आहे. तुझ्या अंधाऱ्या जीवनाला प्रकाशाकडे नेणारा असा काही दिव्य संदेश तुझ्या आयुष्यामध्ये आला आहे. बाळा, स्वतःला भाग्यशाली समज, योगायोग समज की तुझ्यासमोर हा संदेश आला आहे. जर तुला यातून काही गोष्टी अशा काही प्राप्त झाल्या तर स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण आजपर्यंत खूप काही गोष्टींनी तू चिंतित आहेस. तुला काय करावे काही मार्ग दिसत नाहीत. पण बाळा, आता सर्व मार्ग खुले झाले आहेत. विश्वास ठेव, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. आता सुखाचे दिवस येणार आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, काही संकटे तुमच्या आयुष्यामध्ये अशी येतात ज्या संकटाने तुम्ही घाबरून न जाता त्यातून तुम्हाला खूप काही धडे घेण्यासारखे असतात, खूप काही शिकण्यासारखे असतात. म्हणूनच <clears throat> विश्वास ठेवा, कितीही संकट येवो चिंता करू नका, कारण चिंता तुम्हाला चितेप्रमाणे जाळण्यासाठीच येत असते. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तू केलेल्या सेवेचे फळ मिळण्याची वेळ आली आहे. फक्त मनामध्ये संयम आणि शांतता आणि तुझ्या मनामध्ये जो काही आत्मविश्वास आहे तो कधीही ढळू न देता सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. निसंकोच मनाने प्रत्येक पाऊल विश्वासाने टाकून तर पहा. प्रत्येक कार्यामध्ये तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणापासून तुझ्या दुःखाचा अंत झाला आहे. तुझ्या दुःखाचा नायनाट करणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. आता तुझ्या शत्रूंना त्यांच्या कर्माची शिक्षा मिळत आहे. तू चिंता करू नको, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको.
हो बाळा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचे कर्म खराब करून घेता तेव्हा तेव्हा तुम्हाला याच वाईट आणि खराब कर्मांची चिं फळे मिळत राहतात आणि तुम्ही म्हणत राहता की स्वामी माऊली, माझ्या आयुष्यातील ही दुःख संकटे कधी संपणार आहेत. म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की कितीही बिकट परिस्थिती असो, तुमचे कर्म चांगले करत राहा, तुमचे विचार चांगले ठेवा, दुसऱ्यांप्रती तुमच्या मनामध्ये चांगल्या भावना ठेवा. कुणासाठी तरी काहीतरी जर चांगले करण्याची संधी तुम्हाला प्राप्त झाली तर ती संधी कधीही जाऊ देऊ नका. कारण जेव्हा तुम्ही दुसऱ्याच्या दुःखाचा विचार करता, दुसऱ्यांचा काहीतरी चांगले करण्याचा विचार करता, तेव्हा सर्वप्रथम परमेश्वर तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगले करण्याचा विचार करतात. बाळा, याच्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जे झाले तुझ्या आयुष्यातील जे दुःखाचे दिवस गेले ते आता विसर. आता यानंतर जे सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस येणार आहेत ते तू कशा प्रकारे स्वीकार करून तुझे आयुष्य जगणार आहेस, तुझे आयुष्य खूप सुंदर बनवणार आहेस, आता याचा विचार कर. ते नकारात्मक विचार या क्षणापासून सोडून दे आणि तुझ्या आयुष्यामध्ये जो काही बदल घडणार आहे, जो काही चमत्कार घडणार आहे त्याकडे लक्ष दे आणि हा संदेश त्याचसाठी तुझ्या आयुष्यामध्ये आला आहे असे समज आणि विश्वास ठेव आणि मग पहा तुझ्या आयुष्यामध्ये काय काय घडणार आहे. बाळा, तुझ्यामध्ये अशी काही शक्ती आहे जे तुझे आयुष्य खूप सुंदर तू बनवू शकतो. तुझ्या पंखामध्ये असे काही बळ आहे जे तू आकाशाला गवसणी घालू शकतो. या शत्रूंना तू दाखवू शकतो की तू कशातही कमी नाही. तू स्वामी स्वामींचा प्रिय बाळ आहेस. तेव्हा तुला कोणासमोरही झुकण्याची गरज नाही, कोणासमोरही माघार घेण्याची गरज नाही. हो बाळा, आता वेळ आली आहे याच लोकांना अशक्य ते शक्य सर्व काही करून दाखवण्याची. मग बाळा, चिंता कशाला करतो? आता उठ, जोमाने सुरुवात कर. एक एक क्षण तुझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा आहेस. आजपर्यंत खूप काही वेळ दवडला आहेस, पण यापुढे नाही. जो काही एक एक क्षण तुझ्या आयुष्यात येईल त्याचे सोने करायला घे आणि मग पहा आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कसे कार्य करत आहेत. बाळा, आता आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.